बघा, जर एक महिला कामाचा 2/3 भाग एका दिवसात पूर्ण करते तर तेच काम पूर्ण करण्यासाठी पुरुषाला एकूण किती वेळ लागेल जर पुरुषाची कार्यक्षमता महिलेच्या अर्धी असेल, असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा? एक महिला कामाचा 2/3 भाग एका दिवसात, इथं 2/3 आणि या 2/3चं निरूपण लेकरांनो असं, हे छेदस्थानी असलेले 3 म्हणजे कामाचे एकूण भाग होत आणि अंशस्थानी असलेले 2 म्हणजे काय तर 2 भाग, जे की ती महिला एका दिवसात पूर्ण करते. मग उत्तराप्रत जायचं कसं, लक्ष द्या, इथं भाग मांडा आणि इथं मांडा दिवस. हे तुमच्या लक्षात आलं का? एक महिला कामाचा 2/3 भाग एका दिवसात पूर्ण करते. कामाचा 2/3 भाग म्हणजे काय तर कामाचे एकूण भाग 3 होत, पैकी 2 भाग काम ती महिला एका दिवसात पूर्ण करते. मग भागाच्या ठिकाणी इथं 2 मांडा, महिला हे 2 भाग काम एका दिवसात पूर्ण करते. प्रश्न विचारला, तेच काम पूर्ण करण्यासाठी पुरुषाला एकूण किती वेळ लागेल? उत्तराप्रत जाण्यासाठी इथं आपल्याला शेवटच्या ओळीमध्ये गाईड केलं की पुरुषाची कार्यक्षमता महिलेच्या अर्धी आहे, कामाचे एकूण भाग 3 आहे. आता 2 भाग काम एका दिवसात महिला करते आणि पुरुषाची कार्यक्षमता महिलेच्या अर्धी, म्हणून अर्थातच पुरुष, लक्ष द्या, इथं परत भाग मांडा, इथं दिवस मांडा.
पुरुषाची कार्यक्षमता महिलेच्या अर्धी. ही महिला एका दिवसात एकूण कामाच्या दोन भाग एवढं काम करते. मग हा पुरुष, या पुरुषाची कार्यक्षमता महिलेच्या अर्धी, अर्थातच हा पुरुष एका दिवसात एक भाग काम करणार. कामाचे एकूण भाग लेकरांनो तीन आहेत. प्रश्न विचारला की तेच काम पूर्ण करण्यासाठी पुरुषाला एकूण किती वेळ लागेल? पुरुष एक भाग एका दिवसात पूर्ण करत आहे. आता तीन भाग काम पूर्ण करण्यासाठी पुरुषाला किती दिवस लागतील? अशा पद्धतीची मांडणी त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार तीनचा एक सोबत आणि छेदस्थानी एक, अर्थात हा गुणाकार तीन एक तीन, छेदस्थानी एक म्हणजे हे ते काम आहे. याचा अर्थ 3 दिवस हे या प्रश्नाचं उत्तर. अर्थात तेच काम पूर्ण करण्यासाठी पुरुषाला किती वेळ लागेल तर 3 दिवस हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ, काम, वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.